नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज असा एक विषय घेऊन आलेला आहे की तुमच्यासाठी शेतकरी बांधवांनो दोन मी हे आयटम आणलेले आहेत आणि ते काय आहेत, कशासाठी वापरतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतीकामासाठी लागणारे जे अवजार आहेत, जे वस्तू आहेत ते आपण आजपासनं एक्सप्लोअर म्हणजे माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याकडं एक एजन्सीचं थोडंसं आपण कॉन्टॅक्टमध्ये राहून मटेरियल अवेलेबल करणार आहोत आणि तुमच्यासाठी तो मटेरियल कशासाठी वापरायचं आणि त्याचा उपयोग काय आहे आणि कुठल्या कंपनीचं वापरावं, त्याचे प्रकार किती असतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जे रिटर्न वाल आहेत त्या संदर्भात थोडीशी चर्चा करणार आहोत. तर माझ्या हातामध्ये जो दिसतोय तो हा रिटर्न वाल आहे. तुम्ही विहीर आणि बोरवेलसाठी वापरू शकता आणि पाईपलाईनसाठी सुद्धा, पाईपलाईनसाठी साधी हा वापरतात. तर हे दोन प्रकारचे जे रिटर्न वाल आहेत, तर दोन रिटर्न वाल कोणत्या प्रकारचे आहेत आणि तुम्हाला कसे कसे अवेलेबल होतील ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर हे एक बॉल टाईप वॉल आहे जो की तुम्हाला बॉल मेटलमध्ये आहे आणि हा पण जो आहे तो जीप टाईप जो रिटर्न वाल आहे याच्यामध्ये जीप टाईप आहे. तर हा सुद्धा मेटलमध्येच आहे. तर हे तुम्हाला प्लॅस्टिकमध्ये सुद्धा अवेलेबल होऊ शकतात आणि हे जो वॉल आहे तो दोन इंचचा आहे. तुम्ही एक इंच, दीड इंच, दोन इंच, अडीच इंच, तीन इंच, चार इंच असे अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि हा रिटर्न वाल <clears throat> wall आहे तो दोन इंचचा आहे, हा पण दोन इंचचाच आहे. तुम्ही पाहू शकता हा सुद्धा दोन इंचचा आहे. हा जीप टाईपमध्ये आहे आणि हा बॉल टाईपमध्ये, याच्यामध्ये बॉल आहे आणि याचे प्रकारामध्ये तुम्हाला प्लॅस्टिकमध्ये सुद्धा भेटू शकतो. हा मेटलमध्ये आहे आणि खूप हेवी आहे वापरायला सुद्धा. आणि तुम्हाला या वॉलचा जो उपयोग आहे तो तुम्हाला तर माहीतच आहे. तर या वॉलचा उपयोग आहे ते तुम्ही तुमचं जो बोरवेल असेल किंवा विहिरीचं पाणी दूरपर्यंत जेव्हा घेऊन जाता आणि जेव्हा लाईट वगैरे जाते त्यावेळेस तुमचं रिटर्न पाणी जेव्हा फोर्सनं मोटरकडे येतं तो अडवण्याचं काम हा रिटर्न वॉल करतो. तर याचा उपयोग <clears throat> म्हणजे याचा जो पाणी कसं होतं, पाणी याच्यामधनं गेलं की हा बॉल आहे तो वर येतो, ठीक आहे. विहिरीतून जो पाणी येतं याच्यामध्ये येतं, याच्यामधनं हा जो बॉल आहे तो <clears throat> वर येतो पाणी विहिरीतून वरती जाताना. आणि ज्यावेळेस लाईट जाते, जेव्हा पाईपलाईनमधलं पाणी जेव्हा रिटर्न माघारी येतं त्यावेळेस हा बॉल काय करतो, खाली येतो. तर हा बॉल खाली आल्यानंतर इथं अडकतो. इथं अडकल्यामुळे जो पाण्याचा प्रेशर आहे तो इथं अटकतो, पाणी इकडं मोटरकडे येत नाही. याचा असा फायदा आहे. तो हा नॉन रिटर्न वॉल आहे, ठीक आहे. हा जीप टाईपमध्ये आहे, याच्यामध्ये जीभ आहे, ठीक आहे, याच्यामध्ये जीभ आहे आणि याच्यामध्ये बॉल आहे. अशा दोन प्रकारचे हे जे रिटर्न वॉल आहेत ते तुम्हाला या प्रकारे आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा मेटल आहे, प्लास्टिकसुद्धा तुम्हाला भेटून जाईल आणि याच्यामध्ये दोन अडीच इंच तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही दाखवू शकता. तर अशा प्रकारे हा रिटर्न वॉल होता आणि तुम्हाला कुठल्या <clears throat> शेती अवजाराविषयी किंवा शेतीच्या कामाच्या वस्तूविषयी माहिती पाहिजे ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. आज थोडीशीच माहिती होती, अशीच आपण नवनवीन माहितीसुद्धा आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. त्याचबरोबर स्प्रिंकलरचे कोणत्या कोणत्या प्र प्रकारे स्प्रिंकलर आहे ते सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हे तुम्हाला मी रिटर्न वॉल आहे त्याचे जवळून सुद्धा फोटो वगैरे व्हिडिओ टाकतो, जेणेकरून तुम्हाला आयडिया येऊन जाईल की हा बॉल टाईपमध्ये रिटर्न वॉल आहे आणि हा जीप टाईपमध्ये आहे आणि हा मेटल आहे, हा सुद्धा मेटल आहे, प्लास्टिकचे सुद्धा तुम्हाला भेटून जातात. ठीक आहे. तर जीप आणि बॉल हे दोन प्रकारचेच रिटर्न वॉल अवेलेबल असतात. याच्या व्यतिरिक्त तर मला त्या एजन्सीवाल्यांनी नाही सांगितलं की असतात, त्यांच्याकडे दोन अवेलेबल आहेत. तुमच्याकडं किती प्रकारचे आहेत ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला इतर शेतकरी अवजाराविषयी किंवा शेतकरी सामानाविषयी माहिती पाहिजे असेल, कशाविषयी माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.